मित्रांनो, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करतो. तुम्हाला माहिती आहे की गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या समाजाचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती किती प्रभाव आहे आणि कोणता समाज हा किती प्रभावी ठरू शकतो याबद्दल आपण भाष्य केलं आहे. आज त्याच सिरीजमध्ये आज आपण बोलणार आहोत मराठा समाजाविषयी. मित्रांनो, मराठा समाजाविषयी बोलताना आपल्याला मराठा समाजाचं प्रभुत्व कुठे आहे, मराठा समाजाची पॉप्युलेशन किती आहे आणि मराठा हा कोणत्या प्रकारे वोट करतो, म्हणजेच मराठा समाजाची वोट करण्याची विचारसरणी काय आहे किंवा पॅटर्न काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मित्रांनो नमस्कार, माझं नाव गोपाल बाबाराव काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मराठा समाजाचं पॉप्युलेशन किंवा मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये पर्सेंटेज याच्याबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा वेगवेगळे फिगर्स किंवा वेगवेगळे आकडे आपल्यासमोर येतात. कोणी म्हणतं महाराष्ट्रामध्ये 35% मराठा समाज आहे, कोणी म्हणतं महाराष्ट्रामध्ये 25% समाज आहे, तर कोणी म्हणतं महाराष्ट्रामध्ये 30 समाज आहे. पण मित्रांनो, एकंदरीत मराठा समाजाच्या आकडेवारीबद्दल जेव्हा बोलतो तर भरपूर सारे नेते किंवा भरपूर सारे विश्लेषक मराठा प्लस कुणबी ह्या दोन गोष्टींना एकत्र करून मराठ्यांची आकडेवारी सांगत असतात. तर आपण असं कन्सिडर करू की महाराष्ट्राच्या राजकारणात जवळपास 30 ते 32%, 35% मराठा प्लस कुणबी हा समाज आहे. तुम्ही आठवलं असेल की मराठा आरक्षणासाठी जेव्हा मूक मोर्चे निघायचे तेव्हा मराठा प्लस कुणबी अशा प्रकारचे बॅनरवरती नावं दिसायची किंवा मराठा कुणबी लोकांनी एक व्हावं आणि मोर्चा किंवा आरक्षणासाठी सपोर्ट करावा. तर मित्रांनो, त्याच दृष्टिकोनातून जर आपण OBC समाज, मराठा जातीमध्ये येणारा कुणबी म्हणजेच जो OBCमध्ये ऑलरेडी गेला आहे, हा समाज प्राबल्याने विदर्भ असेल किंवा कोकण असेल या भागामध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर आढळतो. त्यामुळं मराठ्याचं प्रभुत्व किंवा मराठ्यांचं मेजॉरिटी जर कुठे असेल तर ती पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये मराठवाड्यांची आपल्याला मराठा समाजाची मेजॉरिटी आपल्याला दिसते. तर मित्रांनो, आपण OBC plus Maratha ह्या दोन गोष्टी याच्यासाठी कन्सिडर करतोय मी की तुम्हाला माहिती आहे की जसं की मी विधानसभेच्या निवडणुकीच्या कारणामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फिरलो, विदर्भातसुद्धा गेलो, तर विदर्भातला जो मराठा समाज आहे तो मोठ्या प्रमाणावरती OBCमध्ये ऑलरेडी इन्क्लूड झालेला आहे. पण जेव्हा मी लोकांशी बोललो की मनोज जरांगे पाटील हे OBCतून आरक्षण मागताय तर तुम्हाला या गोष्टीचा धोका वाटत नाही का, तर त्या लोकांचं म्हणणं एक होतं की नाही, आम्ही जातीसाठी मनोज जरांगे पाटील मागे आमचं उभं राहणं हे कर्तव्य आहे. त्यामुळं मराठा आणि कुणबी हा पॅटर्न आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. हा कोकणातला मतदार हा वेगळा विचार करतो, कारण की कोकणातल्या समस्या किंवा कोकणामध्ये लोकांच्या अडचणी किंवा त्यांचे मुद्दे हे वेगळे आहेत, विदर्भातील लोकांचे वेगळे मुद्दे आहेत, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी असेल किंवा लोकांचे असेल इथे मुद्दे वेगळे आहेत. तर आज आपण बोलू मराठा समाजाचे पॉप्युलेशन. तर आपण एक कन्सिडर करू की मराठा समाजाचं जवळपास 30 ते 35% मतदार आहे, त्यातलं 10% मतदान किंवा 10% पॉप्युलेशन ही OBC समाजाची आहे जी कोकण आणि विदर्भामधून येते. तर जवळपास 20 ते 25% मतदान हे प्युअर मराठा समाजाचं आहे. तर मित्रांनो, प्युअर मराठा समाजाचा भरोसा OBC जर आपण त्यातले वेगळे केले तर, म्हणजेच कुणबी जर आपण वेगळे केले तर मराठा समाजाचं प्रभुत्व किंवा मराठा समाजाची मेजॉरिटी कुठे आहे, तर मराठा समाजाची मेजॉरिटी प्राबल्याने पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल याच्यामध्ये आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचा जो इन्फ्लुएन्स होता, एरिया ऑफ इन्फ्लुएन्स जर आपण बघितला तो सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये जाणवला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण काही मोठ्या प्रमाणावरती आढळला आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण त्यांचा बघितला की त्यांच्या आव्हानावरून काय झालं आणि लोकसभेचा निकालमध्ये महायुतीचा कशा प्रकारे पराभव झाला. तर मित्रांनो, आज आपण बोलू की मनोज जरांगे पाटील हे जे स्टेटमेंट देतात, आता मनोज जरांगे पाटील काय बोलतात की मी जर उभा राहिलो तर चांगल्या चांगल्यांना पाडू, आणि मनोज जरांगे पाटील नाव घेऊन सांगतात की याला पाडेल, त्याला पाडेल, त्याला पाडेल, त्याला पाडेल, त्याला पाडेल. तर मित्रांनो, खरंच ही वास्तविक स्थिती आहे का की मनोज जरांगे पाटील यांनी जर स्वतःचे कॅन्डिडेट्स उभे केले तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकते का? तर नाही मित्रांनो, नक्कीच नाही. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की मनोज जरांगे पाटील जर उभे राहिले तर मनोज जरांगे पाटील जिंकणं तर सोडा, मनोज जरांगे पाटील यांच्या उमेदवारांचे डिपॉझिटसुद्धा जप्त होतील. होय मित्रांनो, डिपॉझिटसुद्धा जप्त होतील. याचे कारण मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि मराठा समाजाचं प्रभुत्व किंवा प्राबल्य, मराठा समाजाचे बहुल किती सीट्स आहेत हे सुद्धा सांगेल. जवळपास जर आपण पकडलं तर 46 + 70 म्हणजे जवळपास 116 सीट्स अशा आहेत पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या आणि उत्तर महाराष्ट्रातल्या 170 116 सीट्स जवळपास तिथे मराठा समाजाचं प्रभुत्व आहे, तिथे मराठा समाज हा बाहुल आहे. तर मित्रांनो, 116 सीट्सवरती मराठा समाज हा डोळे झाकून डॉमिनंट आहे, यात काहीही वाद नाही. तिथे फक्त मराठा डिसाईड करेल की कोण जिंकेल आणि कोण हरेल. पण मित्रांनो, लोकसभेमध्ये जसं एकच कॅन्डिडेट राहतो, लोकसभेमध्ये 48 सीट्स राहतात, विधानसभेमध्ये 288 सीट्स राहतात. तर एक कॅन्डिडेट जर मराठा समाजाचा असेल तर त्याच्याविरुद्ध दुसरा मराठा समाजाचा कॅन्डिडेट नसेल का, याचासुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. त्याच्यासोबत या सरकारने चालवलेल्या योजना असेल त्याचा प्रभाव काय होईल हे पण सुद्धा आपण नंतर डिस्कस करू. मित्रांनो, आता आपण बघू मराठा समाज हा कसा विचार करतो. याच्या आधी तुम्हाला माहीत असेल की मराठा समाजामध्ये एक असा नेता होऊन गेला नाही की जो हिंदूंची गोष्ट करेल. तर मराठा समाजाला नेहमी हिंदूपासून दूर घेऊन जाण्याचा प्रयत्नात जे मराठा नेते राहिले त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव जे येतं ते मराठा नेते, ज्यांना जाणता नेता म्हणून उद्बोधलं जातं किंवा जाणता नेता, कोणी त्यांना जाणता नेता म्हणतं, कोणी दैवत म्हणतं, कोणी अजून काही म्हणतं, ठीक आहे. ते महाराष्ट्राचे भीष्म पितामह राजकारणातले 4 वेळेस मुख्यमंत्री राहिलेले, यांनी समावेशक राजकारण कधी करण्याचा प्रयत्न केला नाही. मित्रांनो, असं म्हणलं जायचं की महाराष्ट्राचं राजकारण एक तर देशमुख पवार यांच्या देशपांडे यांच्या वाढवून चालेल किंवा धनगर वाढवून चालेल, पण धनगरांना प्रतिनिधित्व न देता एकाच समाजाच्या लोकांवरती फोकस करण्याचं काम हे शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. तर मित्रांनो, पवार साहेबांनी मराठ्यांना कधी हिंदू अस्मिता आणि हिंदू जनजागृतीचा प्रश्नच येऊ दिला नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था करून एका विशिष्ट जातीबद्दल हेट्रेड पसरवण्याचं काम, महाराष्ट्राच्या लोकांना इतिहास चुकीचा सांगून लहान लेकरांचे माथे भडकवण्याचं काम हे कुणी केलं आणि कोणकोणत्या संस्थेने केले, A grade, B grade, C grade आपल्याला हे माहिती आहे.
त्याच्यामुळे आता eknath shinde साहेब जे महाराष्ट्राचे सध्या विद्यमान मुख्यमंत्री आहेत, हे मराठा समाजाचे आहेत आणि एक कट्टर हिंदुत्ववादी नेता आहे. शिवसेनासारखी पार्टी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे मराठा समाजाला ऑप्शन आहे की एक हिंदूचं राजकारण करणारा मराठा नेता हा आपले पार्टी म्हणजे ज्याच्याजवळ पार्टी आहे ती पार्टी आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जर सगळ्यात मोठा मराठा नेता जर कोणता असेल, शरदचंद्र पवार साहेबांपेक्षा जर कोणता मराठा मोठा नेता असेल तर तो eknath shinde साहेब यांच्या रूपाने मराठाजवळ ऑप्शन आहे. मराठा समाजावर ऑप्शन आहे की जो हिंदूंचं राजकारण करतो आणि ज्याची स्वतःची पार्टी आहे आणि जो स्वतः मराठा नेता आहे, तसे एक नेते महाराष्ट्र राजकारणात जर कोणी असेल आज तर ते eknath shinde साहेब आहे. त्याचा फायदा त्यांना नक्कीच होईल आणि तो कसा होईल तो आपण पुढे बघू. मित्रांनो, आज परिस्थिती अशी आहे की मराठा समाजाला एवढ्या वर्षापासून जे हिंदूंपासून वेगवेगळं करण्याचं काम केलं किंवा एका स्पेशल आयडेंटिटीमध्ये अडकून ठेवण्याचं काम केलं, त्याचा परिणाम असा झाला की eknath shinde साहेबांच्या रूपाने जो हिंदू नेता त्यांना मिळाला किंवा हिंदू नेता मराठ्यांजवळ आमच्याजवळ ऑप्शन म्हणून राहिला. तर मित्रांनो, आता येणाऱ्या राजकारणामध्ये हिंदूंचं राजकारण करणारा पण मराठा समाज असेल आणि हिंदू विरोधी राजकारण करणारा पण मराठा समाज असेल. तुम्हाला माहिती असेल की मी कोणाला हिंदू विरुद्ध राजकारण करतो असं टॅग लावत नाही, पण जे तुष्टीकरणची राजनीती करतात, म्हणजे जे ज्यांच्या पार्टीच्या संविधानामध्ये औरंगजेब हा सुफी संत म्हणून मेन्शन आहे, ती पार्टी कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे. ती पार्टी कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. तर त्या पक्षाशी एकनिष्ठ असलेला मराठा समाज, तसंच हिंदू समाज, हिंदू धर्माशी एकनिष्ठ असलेला मराठा समाज, हा समाज आता दोन्ही बाजूनी पॉलिटिक्स करेल. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चित भी मेरी पट भी मेरी अशा कंडिशनवरती मराठा समाज आलेला आहे, जिथे हिंदू नेता आणि मराठा नेता eknath shinde साहेब यांच्यासमोर त्यांचा ऑप्शन आहे. दुसरीकडे सेक्युलरिझम स्वतःला म्हणणारे आणि तुष्टीकरण करणारे शरदचंद्र पवार साहेब असेल किंवा अजून काँग्रेसचे मराठा नेता असेल, हेही त्यांच्यासमोर ऑप्शन आहे. तर मराठा समाज नक्कीच या दोन गोष्टीमध्ये डिवाइड होईल. आता तो छोट्या प्रमाणात, कमी प्रमाणावरती, मोठ्या प्रमाणात होईल, पण नक्कीच हा समाज इथे डिवाइड होईल. तर मित्रांनो, त्यानंतर आपण विचार करू जरांगे पाटील. जरांगे पाटील यांचं जे स्टेटमेंट आहे की मी कुणालाही किती पाडू शकतो आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठाच निवडून येऊ शकतात, तर मित्रांनो, मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद पेटला आहे त्याच्यामुळे मराठा समाजाचं नुकसान कसं होतंय. तुम्ही आता काही दिवस आधी बघितलं असेल की मराठा समाजाला आधी EBCमधून आरक्षण मिळायचं, आता त्या EBCमधून मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळाल्यामुळे EBCपेक्षा मराठा समाजाचा जो कट ऑफ लागला तो जास्त लागला. त्याच्यामुळे EBC समाजातून मुस्लिम्स मोठ्या प्रमाणावरती नोकऱ्या घेणं सुरू केलं आहे त्यांनी. पण मराठा समाजाला जे वेगळं आरक्षण भेटलं किंवा मराठा समाजाला जे आरक्षण मिळत आहे त्याच्यामुळे मराठा समाजाचा कट ऑफ वाढला. याच्यामुळे नुकसान हे जरांगे पाटील साहेबांमुळे मराठा समाजाचं कसं होतंय हे येणाऱ्या काळामध्ये मराठा तरुणांना कळेल. जेव्हा शरदचंद्र पवार साहेब सत्तेत येतील जेव्हा शरदचंद्र पवार साहेब सत्तेत येतील तेव्हा जेव्हा मराठा समाजाला आरक्षण देणार नाही आणि म्हणतील की नरेंद्र मोदी हे आरक्षण देऊ शकतात, कारण की 50%ची कॅप ही पार्लमेंटच क्रॉस करू शकते, कारण की सुप्रीम कोर्टाने 50%ची कॅप ठरवलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला जर आरक्षण मिळायचं असेल तर ते फक्त मोदी देऊ शकतात. तर मोदीवरती चेंडू, मोदीच्या कोर्टमध्ये चेंडू फेकल्यानंतर sharad pawar साहेब हात झटकून मोकळे होतील आणि सुसुताई म्हणजे सुप्रिया सुळेताई महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिल्या महिला मुख्यमंत्री बनण्यासाठी मोकळ्या होतील. आणि मग मनोज जरांगे पाटील जसं राकेश टिकैत तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे परत उपोषणं करतील, परत मोर्चे काढतील. आणि कुठे काढतील तर आता मुंबईत तर काढू शकत नाही, कारण शरदचंद्र पवार साहेब मग तर माहितीच आहे, शरदचंद्र पवार साहेब मनोज जरांगे पाटील काय करतील ना, मनोज जरांगे पाटील sharad pawar साहेबांसोबत. आता sharad pawar साहेबांबद्दल बोलण्यासाठी त्यांची जीभ सरसावत नाही की शरदचंद्र पवार साहेबांनी खरंच आपल्याला आरक्षण दिलं नाही, त्यामुळे शरदचंद्र पवार साहेबांच्या विरोधात बोलणं तर दूरचीच गोष्ट राहिली, आणि ते मग सत्तेत असल्यानंतर मग तर दूरचीच गोष्ट राहिली, कारण की सचिन वाझे काय करू शकतो हे जरांगे पाटलांना सुद्धा माहिती आहे. सचिन वाझे तयार करणं म्हणजे काय मोठी गोष्ट थोडी आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी सचिन वाझे तयार केला, तसे सचिन वाझे अजून बसलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. तर ते दिल्लीला मोर्चे वगैरे काढतील, ह्या आपण गोष्टी नंतर बोलू. तर मनोज जरांगे पाटील यांनी जर मराठा समाजाचे कॅन्डिडेट्स उभे केले तर काही जे क्वांटिटी राहते, जे इमोशनल लोक राहतात, जे त्या गोष्टीशी जुळले राहतात, त्या गोष्टींचे मतं मिळतील. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर मनोज जरांगे पाटीलनी 100 ठिकाणी जर जागा लढवल्या, त्यातल्या 99 ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे डिपॉझिट जप्त होईल. स्वतः मनोज जरांगे पाटील सुद्धा निवडून येऊ शकत नाही, कारण की मराठा समाज जो सेक्युलर मराठा समाज आहे किंवा जो सेक्युलरिझमवर विश्वास ठेवतो किंवा मराठा समाज याचं मुख्यतः मत देण्याचं जो पॅटर्न आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेत्यामागे आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे मराठा समाज आज उभा आहे, तो फक्त आणि फक्त आरक्षणासाठी उभा आहे. पण मनोज जरांगे पाटील जर त्याचं राजकीय भांडवल करण्यासाठी उतरत असतील तर हा मराठा समाज किंवा आमचा मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांना राजकीय भांडवल करू देणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील जिथे उभे राहतील तिथे डिपॉझिट जप्त होईल किंवा नोटापेक्षा कमी मतं हे मनोज जरांगे पाटील घेऊ शकतात. हा एखादा मतदारसंघ असा निवडला की जिथे मराठा पॉप्युलेशनच खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि एक इमोशनल आहे, चला मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी लढा दिला तर ते निवडून येऊ शकतात. ते पण जर शरदचंद्र पवार साहेब यांचा सपोर्ट असेल तर. होय मित्रांनो, शरदचंद्र पवार साहेब यांचा जर सपोर्ट असेल तरच मनोज जरांगे पाटील निवडून येऊ शकतात. कारण शरदचंद्र पवार साहेब एक भस्मासूर कधीही तयार होऊ देणार नाही जो मराठा वोट बँकवरती राज करेल आणि ज्याच्या नावावरून किंवा ज्याच्या शब्दावरून मराठा वोट बँक इकडे तिकडे होईल. मराठा वोट बँकवर मोनोपॉली जर कुणाची असेल तर ती फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार साहेबांची असली पाहिजे, हे पवार साहेबांचं म्हणणं आहे, असं पवार साहेबांना वाटते. तर आमचा मराठा समाज हा फक्त वोट बँक बनून राहिला आहे का? वोट घ्यायचे, सत्तेतून बाहेर गेल्यानंतर आरक्षणाचं गाजर दाखवायचं, आरक्षणासाठी मोर्चे काढायला लावायचे आणि परत सत्ता आली की परत सत्ता आल्यानंतर आरक्षणाचा विषय बाजूला ठेवायचा. 2014 ते 19 मध्ये मोर्चे आले, Devendra fadnavis यांनी आरक्षण दिलं. 2019च्या नंतर उद्धव ठाकरे सत्तेत आल्यानंतर मराठा समाजाचे मोर्चे बंद झाले. पण जसे sharad pawar चंद्रसाहेब सत्तेतून बाजूला गेले, त्यांचा पक्ष फुटला, त्यानंतर परत एकदा मोर्चे सुरू झाले.
परत एकदा आता 2024च्या निवडणुकीमध्ये पवारसाहेब जिंकून आल्यानंतर परत मोर्चे बंद होतील का, हा लोकांसमोर प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर हा मराठा समाज हा घेईलच. ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांना उत्तर द्यावं लागेल की आता आरक्षणाचं काय झालं, आता आरक्षण कुणाला मागणार, याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. तर मित्रांनो, आता आपण बोलू ओबीसी समाजाबद्दल. भरपूर साऱ्या गोष्टी अशा सुरू आहेत की ओबीसी समाज एक होईल का? तर मित्रांनो, ओबीसी समाज एक होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार नाही, होणार नाही. त्याचं कारण असं आहे की लोकल जे मुद्दे असतात, आता लोकल मुद्द्यामध्ये रोजचे देण्याघेण्याचे व्यवहार असतात, पाण्याचे व्यवहार असतात, बाजार समित्या असतात, बाजारपेठ असतात, शेतीचे प्रश्न असतात, रोजगाराचे प्रश्न असतात, कामाचे प्रश्न असतात. हे कामाचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न कुणासोबत आहेत? मराठा समाजाचे, ओबीसी समाजाचे मराठा समाजासोबत आहे, सगळ्यांचा व्यवहार आहे. आणि ओबीसीमध्ये एकमत कुठे आहे? ओबीसीमध्ये 400पेक्षा जास्त जाती येतात. मराठा समाजाचं एकीकरण मनोज जरांगे पाटील करू शकले, त्याचं कारण म्हणजे असं की मराठा ही एक जात आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कुळे आहेत, कोणी स्वतःला छान्य कोळी म्हणून घेतं, कोणी अजून कोणतं कोळी म्हणून घेतं, पण मराठा ही एक जात आहे आणि जातीच्या आयडेंटिटीवर मराठा समाज एक झाला. पण ओबीसी समाज ही जात नाही, ओबीसी हा एक समाज आहे जो 400पेक्षा जास्त जातींनी बनलेला आहे. तर ह्या जातींचा इंटरनली एकमेकांशी असलेला टसल, माळी, धनगर, वंजारी, बंजारी, तेली, कोमटी, अजून कोणता कोणता समाज, अशा अजून भरपूर जाती, बंजारा, अजून भरपूर जाती ज्या वंजारी ओबीसी समाजामध्ये येतात, त्यांचं एकीकरण कधीच होऊ शकत नाही. कारण की गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये ह्या जाती एकमेकाविरुद्ध उभ्या राहतात, या जातींची तक्रार ही एकमेकाविरुद्ध आहे. त्या सगळ्या गोष्टी विसरून ओबीसी समाज एक होऊ शकत नाही, हे आज सांगून ठेवतो. त्याचा फायदा बीजेपीला भेटणार नाही, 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 नाही. तर मित्रांनो, सांगायचं एक गोष्ट अशी दुसरी की त्याचमुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल यांनी एक नवीन सिस्टीम सुरू केली किंवा नवीन एक राजकारणामध्ये त्याला आपण म्हणतो डाव टाकला योजनांचा, म्हणजेच योजनांचा वर्षाव करणं त्यांनी सुरू केला. मित्रांनो, लाडली बहीण योजना असो, आता लाडली बहीण योजना म्हणल्यानंतर एका जातीच्या बहिणीला योजनाचा लाभ भेटतो का? नाही. ह्या योजनाचा लाभ जात, धर्म याच्या पाया असतो, जातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे हा फायदा पोहोचत असतो. हो, मुस्लिम्स महिलासुद्धा बीजेपीला वोट करणार नाही, eknath shinde साहेबांना वोट करणार नाही, इवन अजितदादा पवार यांना पण मत करणार नाही, कारण ते बीजेपी आणि eknath shinde साहेबांसोबत आहेत. तर पण मराठा समाजातील महिला असेल, ओबीसी समाजातील महिला असेल, अजून कोणत्या समाजातील महिला असेल, त्यांना लाडली बहीण योजनेचा लाभ मिळतो. आणि तुम्ही मध्य प्रदेशच्या इलेक्शनमध्ये बघितलं की लाडली बहीण योजना कशा प्रकारचा चमत्कार करू शकते. आता महिलाला त्यांनी घेरलं का? नाही. तर वृद्ध पेन्शन योजना असेल, वृद्ध पेन्शन योजनामध्ये वृद्ध फक्त एका जातीत आहेत का? नाही, सगळीकडे. त्यानंतर असेल लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजनामध्ये स्टायफंड मिळणं असेल. त्यानंतर आत्ता जी माय योजना काढली, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्याच्यातून वर्षातून 3 सिलेंडर महिलांना फ्री मिळेल. आता हे एका जातीच्या महिलांना मिळतील का? नाही. तर याचा जो समाजावरती परिणाम पडतो किंवा याचा जो तुमच्या फॅमिली स्टेटसवरती प्रभाव पडतो की भरपूर साऱ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्यामुळे शेवटी माणसाला काय आवश्यक असतं?
अहो, तुम्ही कुठपर्यंत ओरडसाल ना? तुमची जर भूक असेल, तुमच्या पोटामध्ये जर भूक असेल तर भुकीचा कोणताही धर्म, भुकीचा कोणतीही जात, भुकीचा कोणताही काही नसतो. भूक फक्त भूक असते आणि ती जर भूक मिटवण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्या व्यक्तीला माणूस जातीकडे, धर्माकडे पलीकडे जाऊन मतदान करत असतो. आता आपण बघू येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2024च्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात आणि कुणाचं नुकसान होऊ शकतं. सगळ्यात पहिले आपण बोलू भारतीय जनता पार्टी. 2014मध्ये भारतीय जनता पार्टी यांच्या 125 जागा होत्या, 2019मध्ये त्या जागा 105 झाल्या. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त नुकसान जर कुणाचं होत असेल तर ते भारतीय जनता पार्टी यांचं दिसत आहे, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी टार्गेट जे केलं आहे ते फक्त फक्त भारतीय जनता पार्टीला केलं आहे. सुप्रियाताई सुसुताई यांचं काही दिवसात, सुप्रियाताई सुळे, शॉर्टमध्ये त्यांना सुसुताई म्हणतात, तर सुप्रियाताई सुळे यांचं काही दिवसाचं वक्तव्य आधी, काही दिवसाआधीचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल की eknath shinde तुझसे बाहेर नाही, देवेंद्र तेरी खैर नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून बीजेपीला टार्गेट करणं हेच एक उद्दिष्ट महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार साहेब असेल, काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरे असेल यांचं उरलं आहे. तर सगळ्यात जास्त नुकसान जर कुणाचं होईल याच्यामध्ये तर बीजेपीचं होईल. बीजेपीच्या 105 वरून 70पर्यंत 60पर्यंत सीटसुद्धा येऊ शकतात मित्रांनो. होय, बीजेपी यावेळेस 28 सीट्स लढली आणि त्यातल्या फक्त 9 सीट्स निवडून आणू शकली. 30% स्ट्राईक रेट, 33% स्ट्राईक रेट होता. जो स्ट्राईक रेट महाराष्ट्र राजकारणामध्ये बीजेपी 100, 90%, 99%, 95% राहत होता, तो स्ट्राईक रेट 30-35% वरती आला. तर त्यानंतर उद्धव ठाकरे, नक्कीच उद्धव ठाकरे, जनाब उद्धव ठाकरे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम मतं पडतील, पण हे मुस्लिम मतं कुणाचे आहेत? हे मुस्लिम मतं पारंपरिकरित्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत. मोठ्या प्रमाणावरती म्हणजे जवळपास 16% मतं हे शिवसेनेसोबत होते, त्यातले 10 ते 12% मतं हे eknath shinde साहेब सोबत घेऊन गेल्यानंतर एक उद्धव ठाकरे साहेबांसोबत उरतात 4% मतं. त्यांना जर कोणाच्या वोट बँकची गरज पडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या वोट बँकची गरज पडते. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला हे माहिती आहे की उद्धव ठाकरे हे यांना अडकले आहेत, कैचीत अडकले, हे इकडे जाऊ शकत नाही आणि तिकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे ते जे गोष्टी म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आणि त्यांची बार्गेनिंग पॉवर ही कंप्लीटपणे बंद म्हणजे संपलेली आहे. त्यानंतर sharad pawar साहेब, sharad pawar साहेबांचा पक्ष मेनली आहे कुठे? 3.5 जिल्ह्याचे नेते त्यांना म्हणलं जातं, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा. तर आज सुद्धा शरदचंद्र पवार साहेब हे स्वतःच्या भरोशावरती 60 सीट्सपर्यंत सीट्स निवडून आणू शकतात. महाविकास आघाडीमध्ये जर सीट्सचं डिस्ट्रीब्युशन 90 90 90 झालं किंवा 95 95 98 जे झालं, त्याच्यामधल्या 60 सीट्स जवळपास शरदचंद्र पवार साहेब परत निवडून आणू शकतात. त्यानंतर ajit pawar, अजितदादा पवारांचं सगळ्यात मोठं नुकसान होईल, कारण की अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची वोट बँक एक आहे. आज जोपर्यंत शरदचंद्र पवार साहेब हयात आहेत तोपर्यंत मराठा समाज किंवा अजितदादा पवार यांच्याकडे राष्ट्रवादीची वोट बँक तशी खचकल्या जाणार नाही. राहिलं मुस्लिम बीजेपी आणि eknath shinde सोबत असल्यामुळे त्यांना मत करणार नाही, त्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान हे ajit pawar यांचं होणार आहे आणि त्यांना हे नुकसान सोसावं लागेल. पण मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला, अजितदादा पवारला ही कस जी आहे हे काही दिवस हे सोसावं लागेल कळ, त्यानंतर अजितदादा पवारांचं फ्युचर हे ब्राईट आहे. सगळ्यात जास्त जर फायदा कुणाचा होत असेल तर तो काँग्रेस पक्षाचा होताना दिसतो, कारण की काँग्रेस पक्षांचा पारंपरिक मतदान हा SC ST असेल किंवा आंबेडकर चळवळीचं मतदान असेल, पण प्रकाश आंबेडकर साहेब इथे किती प्रभाव टाकू शकतात हे आपल्याला बघावं लागेल. लोकसभेमध्ये जो फेक नॅरेटिव्ह पसरवण्यात आला की संविधान चेंज होईल, संविधानामध्ये बदल किंवा आरक्षण संपण्यात येईल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आंबेडकरी चळवळ किंवा आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे, समाज आहे, त्यांनी काँग्रेस महाविकास आघाडी यांच्याकडे मत केलं आणि ते पूर्ण भारतामध्ये आपल्याला पॅटर्न पाहायला मिळाला. त्याच्यामुळे बीजेपीचं पर्सेंटेज कमी झालं आणि बीजेपीच्या सीट्स 240पर्यंत आल्या. तर यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेब हे किती चमत्कार करू इच्छितात आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांना जर एक उद्धव ठाकरे किंवा अजितदादा पवार यांच्यासारखा नेता भेटला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रकाश आंबेडकर साहेब हे सुद्धा चमत्कार करू शकतात आणि सीट्स निवडून आणू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.